नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महिनाभर आधी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाचा लाभ करून घेण्याच्या दृष्टीनं राज्यांनी आपापलं नियोजन करावं, पंतप्रधानांचं आवाहन. जीएसटीच्या नुकसान भरपाईसाठी राज्यांनी तंबाखू आणि चैनीच्या वस्तूंवर उपकर लावावा, जेटली यांची सूचना. दहशतवादाला प्रोत्साहन देणारं पाकिस्तानचं धोरण आत्मघातकी आणि अविचारी, व्यंकय्या नायडू यांची टीका. प्रसारमाध्यमातल्या स्पर्धेच्या काळात दूरदर्शन आणि आकाशवाणीला तोड नाही, राज्यवर्धन सिंह राठोड. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन, चोख प्रत्युत्तर देत भारताकडून पाकिस्तानच्या 6 चौक्या उद्ध्वस्त. जनसुराज्य पक्ष भाजपाप्रणीत महाआघाडीत सहभागी झाल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात यश अपेक्षित, रावसाहेब दानवे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसशी आघाडी करण्याचा प्रस्ताव विचाराधीन, तटकरे. हॉकी आशियाई चॅम्पियन्स करंडक स्पर्धेत भारताकडून यजमान मलेशियावर 2-1 असा विजय. आणि रांची इथे चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा न्यूझीलंडकडून 19 धावांनी पराभव. आणि आता सविस्तर वृत्त. योजनांच्या जलद अंमलबजावणीसाठी केंद्रीय अर्थसंकल्प महिनाभर लवकरच सादर होत असून त्याचा फायदा करून घेण्यासाठी सर्व राज्यांनी त्यांचं नियोजन त्यानुसार करावं असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. त्या 16व्या प्रगती परिषदेत विविध राज्यातल्या उच्च अधिकाऱ्यांशी माहिती तंत्रज्ञानाधारित माध्यमातून थेट वार्तालाप करत होते. कामगारांच्या गरजांबद्दल सरकार संवेदनशील असलंच पाहिजे अशी अपेक्षा पंतप्रधानांनी अधोरेखित केली. न्याय्य हक्कांसाठी संघर्ष करण्याची वेळ कामगारांवर येता कामा नये अशी सूचनाही पंतप्रधानांनी अधिकाऱ्यांना दिली. तक्रार निवारण यंत्रणेतल्या सुधारणांचा लेखाजोखा या परिषदेत घेण्यात आला. जागतिक बँकेच्या व्यापार सुलभताविषयक अहवालात भारताचं स्थान 130वं असल्याच्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या अहवालाचा कसून अभ्यास केला पाहिजे असंही ते म्हणाले. यासंबंधी कोणत्या बाबीत सुधारणा आवश्यक आहेत याचं विश्लेषण करण्याचे आदेशही त्यांनी दिले. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान आज 3 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. यात दुहेरी कर आकारणी टाळणं, अन्न सुरक्षा आणि क्रीडा या क्षेत्रांचा समावेश आहे.
अणुपुरवठादार गटात भारताला स्थान मिळावं या मागणीला न्यूझीलंडनं पाठिंबा दर्शवल्याबद्दल भारतानं आभार व्यक्त केले आहेत. भारताच्या दौऱ्यावर आलेले न्यूझीलंडचे पंतप्रधान जॉन की आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज नवी दिल्लीत द्विपक्षीय चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी घेतलेल्या संयुक्त पत्रपरिषदेत ही माहिती दिली. उभय देशांना लाभदायक असा दहशतवादाचा सामना करण्यासाठी गुप्तचर यंत्रणेतलं सहकार्य वाढवणं, दोन्ही देशांदरम्यान मुक्त व्यापार करार करणं याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. सर्वसमावेशक वित्तीय सहकार्य करार अंतिम टप्प्यात असून तो लवकरच पूर्णत्वास नेला जाईल असे उभय देशांनी जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर राज्य सरकारांना होणाऱ्या नुकसान भरपाईसाठी तंबाखू आणि चैनीच्या वस्तूंवर उपकर लावावा असा प्रस्ताव केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मांडला आहे. अतिरिक्त कराच्या माध्यमातून हे नुकसान भरून काढणं करदात्यांवर भार टाकणं होईल, त्यामुळे उपकराच्या माध्यमातून हा महसूल उभा करावा अशी सूचना त्यांनी केली. फेसबुकवर त्यांनी लिहिलेल्या लेखात हा प्रस्ताव मांडला आहे. समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांकडून वापरल्या जाणाऱ्या वस्तूंवर वेगवेगळा कर लावला जावा तरच वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी करदात्यांवर ओझं होणार नाही असं सांगत नुकसान भरपाईसाठी प्रत्यक्ष कर लावणं योग्य ठरणार नाही असं जेटली यांनी म्हटलं आहे. भारताविरोधात कारवाईसाठी पाकिस्तान दहशतवादाला प्रोत्साहन देत असून आर्थिक पाठबळ देत आहे. पाकिस्तानचं दहशतवादी राष्ट्रीय धोरण आत्मघातकी आणि अविचारी आहे अशी टीका माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केली. पाकिस्तानातल्या क्वेट्टा इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ते आज हैदराबाद इथे पत्रकारांशी बोलत होते. नायडू यांनी या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. दहशतवादाला प्रोत्साहन देणं हे घातक आहे, हे पाकिस्तानला क्वेट्टा हल्ल्यानंतर समजायला हवं असा टोलाही त्यांनी लगावला. प्रसारमाध्यमातल्या स्पर्धेच्या काळात दूरदर्शन आणि आकाशवाणीला तोड नाही असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत सीआयआयच्या वतीनं आयोजित बिग पिक्चर समिटमध्ये ते आज बोलत होते. मनोरंजन क्षेत्रात असलेल्या कौशल्य आणि गुणवत्तेच्या जोरावर भारत जगाचं नेतृत्व करेल अशी वेळ आली आहे असं ते म्हणाले. हॉलिवूडमधल्या अनेक सिनेमांमध्ये ग्राफिक्स, स्पेशल इफेक्ट्स हे भारतीयांनी केले असून ही अभिमानाची गोष्ट आहे असं सांगत या क्षेत्रासाठी ही नांदी असल्याचं ते म्हणाले. मनोरंजन क्षेत्रातली सेन्सॉरशिप कमी करण्यासह पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी सरकारचं काम सुरू आहे असं राठोड यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरच्या आरएसपुरा सेक्टरमध्ये पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. गेल्या 24 तासात भारतीय जवानांनी पाकिस्तानच्या 6 चौक्या उद्ध्वस्त केल्या. या भागात अजूनही गोळीबार सुरूच असल्याचं वृत्त आहे. सीमेवरच्या सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या असून लोकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आलं आहे.
समाजवादी पक्षाचे प्रमुख मुलायमसिंह यादव यांनी यादव कुटुंबात आणि पक्षात एकी असल्याचा दावा केला असला तरी समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह वाढतच चालला आहे. उत्तर प्रदेशच्या मंत्रिमंडळातले राज्यमंत्री पवन पांडे यांना आज पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीनंतर बहुमताच्या जोरावर पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेता निवडण्यात येईल असं मुलायमसिंह यादव यांनी सांगितलं. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भाजपानं समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पक्षावर टीका केली आहे. हे दोन्ही पक्ष उत्तर प्रदेशच्या मागासलेपणाला जबाबदार आहेत असं भाजपानं म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनुचित प्रकार टाळण्यासाठी समाजमाध्यमांवर बारकाईने नजर ठेवण्याचे आदेश राज्य निवडणूक आयुक्त ज.स. सहारिया यांनी दिले. ते आज मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात राज्य निवडणूक आयोगातर्फे आयोजित कार्यशाळेत बोलत होते. कुख्यात गुन्हेगारांची यादी करणं, अवैध शस्त्र जमा करणं, नाका तपासणी, भरारी पथकांची नियुक्ती इत्यादी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचे निर्देशही सहारिया यांनी दिले. मुक्त आणि निर्भय वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी कायद्यातल्या तरतुदी आणि निवडणूक आयोगाच्या आदेशांनुसार संपूर्ण यंत्रणेनं कार्यवाही करावी असं राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी यावेळी सांगितलं. गृह विभागाचे अपर मुख्य सचिव के.पी. बक्षी, मुख्य राजशिष्टाचार अधिकारी सुमित मलिक, पोलीस महासंचालक सतीश माथुर यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी या कार्यशाळेला उपस्थित होते. जनसुराज्य पक्ष आता भाजपा प्रणित महाआघाडीत सामील झाल्यानं महाआघाडीची ताकद वाढली असून पश्चिम महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये याचा यशस्वी परिणाम दिसून येईल असा दावा भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केला. ते आज मुंबईत भाजपा कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. ग्रामीण अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आपला पक्ष महाआघाडीत सामील झाल्याचं जनसुराज्य पक्षाचे प्रमुख विनय कोरे यांनी यावेळी सांगितलं. ग्रामीण विकासासाठी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली पाहिजे आणि त्यासाठी केंद्र सरकारच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे अशी अपेक्षाही कोरे यांनी व्यक्त केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देशभरात 33,522 ठिकाणी शाखा सुरू असून यावर्षी 1,718 शाखा वाढल्या असल्याची माहिती संघाचे विदर्भ प्रांत कार्यवाह दीपक तामशेट्टीवार यांनी दिली. ते आज नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. संघाच्या अखिल भारतीय कार्यकारी मंडळाच्या तेलंगणामध्ये झालेल्या 3 दिवसीय बैठकीत संघाच्या कार्याची स्थिती तसंच देशाच्या परिस्थितीवर आधारित काही प्रस्ताव संमत करण्यात आले अशी माहिती तामशेट्टीवार यांनी यावेळी दिली. समाजात चांगली मूल्य रुजवण्यासाठी बैठका आणि चर्चा सुरू असल्याचं ते म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत काँग्रेससोबत आघाडी करण्यासाठी पक्षाच्या नेत्यांशी चर्चा सुरू आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली. पक्ष पदाधिकाऱ्यांची आज मुंबईत बैठक झाली, त्यानंतर घेतलेल्या पत्रपरिषदेत ते बोलत होते. या संदर्भात जिल्हास्तरीय नेत्यांची बोलणी सुरू असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम तारखेनंतर आघाडीविषयीचं चित्र स्पष्ट होईल, असं ते म्हणाले. आघाडी झाली तर काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या जागांवरून आमचे उमेदवार उमेदवारी अर्ज मागे घेतील, असंही ते म्हणाले. जळगाव, नांदेड, सांगली, सातारा, यवतमाळ, पुणे आणि भंडारा गोंदिया या 6 विधान परिषदेच्या जागांसाठी आघाडी करण्याचा प्रस्ताव काँग्रेसला दिला असून त्यांच्याकडून प्रतिसादाची अपेक्षा आहे, असं तटकरे यांनी सांगितलं. काँग्रेसकडून प्रतिसाद आल्यावरच राष्ट्रवादीचे उमेदवार जाहीर केले जातील, असंही ते म्हणाले. RR Patil यांची कन्या स्मिता पाटील यांची राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याची घोषणाही तटकरे यांनी यावेळी केली. राष्ट्रीय आदिवासी महोत्सव म्हणजेच आदिवासी हस्तकलाकार आणि कलावंतांसाठी उत्तम संधी असून अशा महोत्सवामुळे देशातली एकात्मतेची वीण आणखीन घट्ट व्हायला मदत होईल, असा विश्वास आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी व्यक्त केला. केंद्रीय आदिवासी मंत्रालयातर्फे नवी दिल्लीमध्ये प्रगती मैदानावर आयोजित महोत्सवात महाराष्ट्राच्या कलादालनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. या दालनात 8 स्टॉल उभारले गेले असून त्यात आदिवासी बांधवांनी तयार केलेली काष्ठशिल्प, वारली चित्र तसंच वनौषधी आदींचं प्रदर्शन आणि विक्री केली जाणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधात पालिकेनं संमत केलेल्या अविश्वास प्रस्तावाकडे दुर्लक्ष करून मुंढे यांना आयुक्तपदी कायम ठेवावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या आशयाची ऑनलाईन याचिका सामाजिक कार्यकर्ते बिनू बोस यांनी तयार केली असून त्याला सर्व स्तरातून मोठा प्रतिसाद मिळतो आहे. ही याचिका लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केली जाणार आहे. मुंढे हे अतिशय प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष अधिकारी असून त्यांनी राजकारण्यांच्या अवैध उद्योगांना पायबंद घातल्यामुळेच हा अविश्वास प्रस्ताव आल्याचं याचिकेत म्हटलं आहे. आम आदमी पार्टीने मुंढे यांना पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान अविश्वास प्रस्तावात आपल्यावर लावण्यात आलेले सर्व आरोप खोटे असल्याचं मुंढे यांनी म्हटलं असून पदावर असेपर्यंत कर्तव्य बजावतच राहणार असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कुपोषण निर्मूलनाच्या योजनांच्या अंमलबजावणीबाबत सरकार गंभीर नाही असे ताशेरे आज मुंबई उच्च न्यायालयानं ओढले. एका जनहित याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं राज्य सरकारला निर्देश दिले की सरकार राबवत असलेल्या सर्व योजनांची रूपरेषा आणि सद्यस्थितीचा सविस्तर अहवाल न्यायालयात सादर करावा. हा अहवाल निश्चित वेळेत सादर न केल्यास सर्व संबंधित विभागांच्या सचिवांना न्यायालय नोटीस बजावेल असंही न्यायालयानं म्हटलं आहे. या अंमलबजावणीविषयी त्वरेनं अहवाल न दिल्यास न्यायालयाचा अवमान समजला जाईल असंही न्यायालयानं आज सांगितलं.
हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाच्या 42व्या वर्धापन दिनानिमित्त आज मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. गरीब माणसाला परवडणारी औषधं जेनेरिक औषधांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यासाठी सरकार काम करत आहे, असं बापट यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात कामगार कायद्यानुसार हाफकिन महामंडळातील कामगार आणि व्यवस्थापनामधला प्रदीर्घ कालावधीपासून प्रलंबित असलेला करार स्वीकृत करण्यात आला. या करारामुळे कामगारांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ होणार आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर पर्यायी रस्ता बनवावा या मागणीसाठी आज सोलापुरात संभाजी आरमार संस्थेनं रास्ता रोको आंदोलन केलं. सोलापूर शहराजवळ असणाऱ्या मडकी वस्ती, वारद फार्म आदी भागामध्ये राहणाऱ्या हजारो नागरिकांना या महामार्गावरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. आतापर्यंत इथे रस्ते अपघातात 22 लोकांचा बळी गेला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी पादचारी पूल किंवा सर्व्हिस रोड व्हावा अशी आंदोलनकर्त्यांची मागणी होती. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या आंदोलनामुळे वाहतुकीवर परिणाम झाल्याचं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे लोकांना प्रवास करणं कठीण झालंय. त्यातच धुळीचं साम्राज्य पसरल्यामुळे लोकांच्या अडचणीत वाढ होत आहे. खड्डे बुजवण्यासाठी खडी आणि मातीचा वापर केला जातोय, तर काही ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्यात येत आहे. हे काम अत्यंत मंदगतीनं सुरू असल्यानं वाहतुकीची कोंडीही अनेक ठिकाणी अनुभवाला येत आहे. अनेकांना श्वसनाचे, पाठीचे, मणक्यांचे विकार झाल्याचं दिसत आहे.
रोज नेहमी येता जाता त्रास होतोय, खड्ड्यांचा चेहऱ्याला त्रास होतोय, शरीराला त्रास होतोय, श्वसनाचा त्रास होतोय, भरपूर त्रास होतोय. एवढा काम करून सुद्धा पावसाळ्यात सुद्धा आताच एवढा त्रास होतोय की हिसाबाच्या बाहेर आम्हाला काही हे नाही.
लातूर जिल्ह्यात अहमदपूर तालुक्यात खरबवाडी इथे महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त कोळी समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिवसेनेचे उपनेते आणि माजी आमदार अनंत तरे या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. आदिम विकास परिषदेचे अविनाश कोळी, आमदार विनायक पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तरे यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या मेळाव्यानिमित्त मोटारसायकल रॅलीही आयोजित करण्यात आली होती. दिवाळीची चाहूल लागते वसुबारसेच्या दिवशी. अश्विन कृष्ण द्वादशीच्या दिवशी वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी साजरी करतात. आज गायीची तिच्या वासरासह पूजा करतात. घरात लक्ष्मीचं आगमन व्हावं या हेतूने सवत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. गायीला नैवेद्यही दाखवला जातो. आजच्या दिवसापासूनच अंगणात रांगोळ्या काढून दिवाळीची सुरुवात होते. पुण्यातल्या ऐतिहासिक शनिवार वाड्यात आज चैतन्य हास्य क्लबच्या वतीनं हजारो दीप प्रज्वलित केले गेले. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी जनतेला वसुबारसेच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
पुढील बातम्यांकडे वळण्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
आशियाई चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज संध्याकाळी भारतानं यजमान मलेशियाचा 2-1 असा पराभव केला. भारतासाठी पेनल्टी कॉर्नरचा अचूक उपयोग करून घेत रुपिंदर पाल सिंगनं शेवटच्या क्वार्टरमध्ये विजय खेचून आणला. या सामन्यात भारताकडून दोन्ही गोल रुपिंदरनंच करून दाखवले. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारतानं याआधीच प्रवेश केला आहे. आजच्या दुसऱ्या एका सामन्यात जपानला नमवून दक्षिण कोरियानंही उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. रांची इथे चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात आज भारताचा न्यूझीलंडकडून 19 धावांनी पराभव झाला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी घेत मैदानात उतरलेल्या न्यूझीलंडनं भारतासमोर 261 धावांचं आव्हान ठेवलं. त्याला प्रत्युत्तर देताना भारताची सुरुवात अडखळतच झाली. अजिंक्य रहाणेच्या अर्धशतकाचा फायदाही संघाला उठवता आला नाही. कोहलीनं 45 आणि अक्षरनं 38 धावा फटकावल्या. मात्र तब्बल 7 खेळाडू प्रत्येकी 15 धावा करायच्या आत तंबूत परतले. आजच्या विजयामुळे न्यूझीलंडनं 5 सामन्यांच्या मालिकेत भारताशी 2-2 अशी बरोबरी केली आहे. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान वर्धा आणि चंद्रपूर इथे 34 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर नाशिक येथे 13 अंश सेल्सिअस इतकं कमी तापमान नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 33, किमान 19. नागपूर 33 18, पुणे 31 17, औरंगाबाद 32 17, नाशिक 30 13, कोल्हापूर 31 20, रत्नागिरी 34 21, सोलापूर 33 19 आणि अमरावती 31 आणि 15. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महिनाभर आधी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाचा लाभ करून घेण्याच्या दृष्टीने राज्यांनी आपापलं नियोजन करावं, पंतप्रधानांचं आवाहन. जीएसटीच्या नुकसान भरपाईसाठी राज्यांनी तंबाखू आणि चैनीच्या वस्तूंवर उपकर लावावा, जेटली यांची सूचना. दहशतवादाला प्रोत्साहन देणारं पाकिस्तानचं धोरण आत्मघातकी आणि अविचारी, व्यंकय्या नायडू यांची टीका.
प्रसारमाध्यमातल्या स्पर्धेच्या काळात दूरदर्शन आणि आकाशवाणीला तोड नाही, राज्यवर्धन सिंह राठोड. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन, चोख प्रत्युत्तर देत भारताकडून पाकिस्तानच्या 6 चौक्या उद्ध्वस्त. जनसुराज्य पक्ष भाजपा प्रणित महाआघाडीत सहभागी झाल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात यश अपेक्षित, रावसाहेब दानवे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसशी आघाडी करण्याचा प्रस्ताव विचाराधीन, तटकरे. हॉकी आशियाई चॅम्पियन्स करंडक स्पर्धेत भारताकडून यजमान मलेशियावर 2-1 असा विजय. आणि रांची इथे चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा न्यूझीलंडकडून 19 धावांनी पराभव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.